रुपयाला हे लेबर गुत्त घेतात. किमान सरकारनं आता एक सहानुभूतीपूर्वक विचार करावा आणि किमान 50,000 रुपये एकरी मदत शेतकऱ्यांना द्यावी. याचं कारण असं आहे की गेल्या 10-15 वर्षात जसं म्हणजे शेतकऱ्याच्या शेतीमालाचे भाव वाढणं बंद झालं, त्याचे कारण अनेक आहेत. पण त्याचं नेमकं काय झालं की घाटा झाला शेतकऱ्याचा आणि शेतकरी कर्जबाजारी झाले. अक्षरशः आजचे जे सण आहेत ते आम्ही गावातले मायक्रो फायनान्सचे कर्ज उचलून तुम्ही, मला वाटतं आपल्या नांदेडच्या SRT विद्यापीठाने एक हे रिपोर्ट सादर केला आहे की नांदेड जिल्हा व मराठवाड्यातले जिल्हे हे मायक्रो फायनान्सच्या पैशावर सध्याच्याला जगत आहेत आणि हे सत्य परिस्थिती आहे. तर ही परिस्थिती दूर करायची असेल तर साहेब, आम्हाला वाचवावं लागेल तुम्हाला. परिस्थिती खूप वाईट आहे. किमान एकरी 50,000 रुपये तुम्हाला आम्हाला मदत द्यावी लागेल, नाहीतर अराजकता माजेल. एवढा आता संताप शेतकऱ्यामध्ये आला आहे. तुमच्या बाजूला आजूबाजूला पक्षाचे पदाधिकारी आहेत, ते गोड गोड बोलतायत, तुम्हाला बरं वाटतं, पण हे खरं नाही. खरी परिस्थिती गावामध्ये वेगळी आहे. मला वाटतं आमची तुम्हाला हात जोडून विनंती, थोडं गावात जाऊन शेतकऱ्याच्या भावना समजून घ्या. आमच्या मनातून तुम्हाला दुखावणं नाही. तुम्हीच मायबाप आहात, तुम्ही मायबाप आहात, सरकार आमचं मायबाप आहे.
नाही, मी जाऊन आलो ना आता गावाला. हातगावला आमदार साहेब आहे, आतमध्ये आतमध्ये गेलो आम्ही.
होय होय, माझी एक मायबाप म्हणून तुम्हाला विनंती आहे, तुम्ही पालक म्हणून विनंती आणि अपेक्षा म्हणून.
मागवा सर.
नाही,
विरोधी पक्ष सध्या नाही साहेब, विरोधी पक्ष जिवंत नाहीये, विरोधी पक्ष संपलाय आणि खरं तर विरोधी पक्षाकडून अपेक्षा असतात पण ते संपलेत.
अरे अरे, हल्लो हल्लो ना. ए ओ साहेब, भाजपाचे कार्यकर्ता सांगावं जरा.
माझ्या मते ते मेल्या ग्रंथी आहेत. आपण जिवंत आहात, सत्तेत आहात, आपण ही मदत करावी. आणि शेतकऱ्यांना खरंच सांगतो तुम्हाला की वाईट अवस्थेतून शेतकरी जाते, आपण आम्हाला
बुम नाही, बुम नको, बुम
आता
जिवंत
नको, त्याला आवाज येत नाही, आवाज येत नाही
आता मागच्या कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्र्यांनी आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सर्व मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांना
ठेवण्यासाठी एकरी 50,000 रुपये मदत द्यावी. जी,
मोबाईल जरा खाली करा सर.
पाणी ते स्वतःही आले, आम्ही फिरून राहिलो. वेगवेगळ्या स्तरावर कशा पद्धतीने मदत करता येईल, कारण आम्ही परिस्थिती पाहतो आहे.
त्याबद्दल कौतुक साहेब गेलंच पाहिजे, बांधापर्यंत शेतकऱ्याच्या गेलं पाहिजे.
हा? आणि दुसरी गोष्ट याच्यामध्ये आताच मी बोललो की खरडून गेलेलं क्षेत्र, त्याच्यामध्ये दुरुस्त होणारं कोणतं क्षेत्र आहे, दुरुस्त न होणारं कोणतं आहे, त्याला कशा पद्धतीने मदत करता येईल, त्याच्यानंतर सर्व पिकं कसे कव्हर करता येईल, या सर्व सविस्तर चर्चा झाली.
पुढं होतो सर, जरा सर. सर पाठीमागे. या ना बाहेर.
1 लाख कोटीचा विषय साहेब, हे 5, 10 हजार, 2 हजार कोटीनं काहीच फरक होत नाही.
मला माहित आहे ना,
2200 कोटी ही रक्कम एवढी तोकडी आहे.
अरे बुम नको हल, अरे बुम कशा
माहित आहे ना आता.
शक्तीपीठ आहे ना, त्याला 5 वर्ष स्थगिती द्या. त्याचे 1,96,000 ते काय 80,000 कोटी ते इकडे वळवायला सांगा मुख्यमंत्री महोदयांना. 5 वर्षाला करता येईल हायवे, ते काय मोठा विषय नाही, पण आज शेतकरी जगला पाहिजे आणि जिवंत राहायला पाहिजे. माणसं जगली तर आपण रोडवरून जातो साहेब.
पण ठीक आहे ना, विकासाच्या संदर्भात आता विकास वेगळा, पण शेतकऱ्याला सुद्धा आधार देण्याचीच भूमिका आहे ना.
पण 3400 रुपयानं साहेब आधार भेटत नाही.
नाही, ठीक आहे ना, आता त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला लक्षात येईल, आता दौरे सर्व चालू आहे.
साहेब, बाहेर करू साहेब. Sir sir.